नमस्कार, मी श्री पोपट मस्के, भाळवणी, तालुका पंढरपूर, आपणासमोर आषाढी यात्रेनिमित्त एक कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे आली या आषाढी वारी. विठ्ठलाच्या भेटी येई संत ज्ञानोबा तुकोबा, पालखीच्या सोहळ्यात जागोजागी विठोबा. भगवी पताका हाती, गळ्यात रुद्राक्ष माळ, शोभतो कपाळी बुक्का, वाजती हातात टाळ. नाही थकले हे पाय, मनी विठ्ठलाचा भाव, ओढ लागली मनाला, भेटणार मला देव. उधळूया पुष्पगुच्छ वैष्णवांच्या स्वागताला, आली या आषाढी वारी, स्वच्छ करू पंढरीला, स्वच्छ करू पंढरीला. Thank you.